नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. निळजे काटाई देसाई पलावा पुलाचे शिवसेनेकडून लोकार्पण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा जंक्शन वर वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी निळजे काटाई देसाई पलावा पुलाचे काम हाती घेण्यात आले.
निळजे कटाई देसाई पलावा पुलाचे शिवसेनेकडून लोकार्पण. कल्याण शीळ रस्त्यावर असलेल्या पलावा जंक्शनवर वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी निळजे कटाई देसाई पलावा पुलाचे काम हाती घेण्यात आले. पूल तयार झाला. पुलाचे लोकार्पण कधी होणार? लोक प्रतीक्षेत होते. अखेर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने शिवसेना आमदार राजेश मोरे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना पदाधिकारी अर्जुन पाटील, अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पलावा पुलाचा लोकार्पण सोहळा करण्यात आला.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या पलावा ब्रिजसाठी ज्यांनी अतोनात मेहनत घेतली, ज्यांच्या प्रयत्नामुळे हा ब्रिजचं काम पूर्णत्वास आलेलं आहे, असे आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मनापासून मी आभार मानेन की आपल्या लोकांना काय आपण सुविधा दिल्या पाहिजेत, कशा प्रकारे लोकांच्या गरजा आपण पुरवल्या पाहिजेत, याप्रमाणे श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा पलावा ब्रिजचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. आणि आज लोकार्पण तरी लोकांना दिलासा मिळेल ट्रॉफिकच्या ह्याच्यात आणि लोक खुश होतील असा आम्हाला आशा आहे. आम्ही विरोधकांना हे सांगू इच्छितो की आम्ही ट्विटरद्वारे, इंस्टाग्रामद्वारे टीका करत नाही. आम्ही ग्राउंड लेवलला उतरून तिथे काय काम चाललेलं आहे, कशा प्रकारे काम चाललंय, याप्रमाणे आम्ही कामं करत असतो आणि आम्ही काम करून दाखवतो, बोलून नाही दाखवत, आम्ही काम करून दाखवतो, असं मी विरोधकांनाही सांगू इच्छितो. आणि आज लोकार्पण झालेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.